नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण काश्मीरी तिखट करूया. काश्मीरी मिरची कलर एकदम छान येतो. हे मी 1 किलो असंच वेगळं फक्त मिरची पूड करून ठेवते. हे तिखट भडंग, चकली, चिवडा, पंजाबी भाजीसाठी वापरा, खूप छान कलर येतं. ह्याच्यामध्ये काही घातलेलं नाही, फक्त प्लेन मिरचीचं पूड आहे. हे पहा, बरणीत तिखट भरून ठेवा, वर कापडाने बांधून ठेवा, म्हणजे तिखट छान राहतं. खरंच कलर मस्त आलाय तिखटाला. असं कापड बांधून ठेवा म्हणजे तिखट छान राहतं.